नामदार संजयजी बनसोडे साहेबांनी अख्ख्या महाराष्ट्राला दाखवून दिलेलं आहे. खूप परिश्रम करून, नियोजन करून.
कर्पूरगौरं गणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. गुणातीतकान्तं परब्रह्म शान्तं श्रीविद्यानदैवं भवान् उमानाथमीशं जराजुनाशम स्वयं ज्योतिर्लिंगं नमामि इष्टदेवम्.
ही भव्य दिव्य इमारत साकारली जात आहे.
ओम शांति शांति. सर्वे सुखिनः सर्वे सन्तु निरामयः.
नामदार संजयजी बनसोडे साहेब एक विजन असलेला नेता आमच्या उदगीरला आणि लातूर जिल्ह्याला मिळाला नव्हे, मराठवाड्याला नाही, महाराष्ट्राला हे एक भूषण आहे.
श्री गजानन महाराज की जय. सरस्वती माता की जय. महालक्ष्मी माता की जय. ओम शांति शांति शांति. से नमो नमः.
मत्स्य विज्ञान महाविद्यालय महाराष्ट्रात फक्त आणि फक्त उदगीरलाच अशा तीन शासकीय संस्था
मला आपल्या सगळ्यांना अतिशय आनंद वाटेल की पुढच्या 100 वर्षामध्ये विद्याशाखा वाढल्या, शाखा वाढल्या तरीही सामावून घेण्याची क्षमता असलेला
यानंतर कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माननीय नामदार श्री रविंद्र चव्हाण साहेब यांचे स्वागत करण्यासाठी मी सार्वजनिक बांधकाम मुख्य अभियंता बसवराज पांढरे साहेबांना विनंती करतो की त्यांनी रविंद्र चव्हाण साहेबांचे स्वागत करावे.
पाठीमागे उभ्या असलेल्यांनी कृपया आपण स्थानापन्न व्हावं.
यानंतर आपल्या सगळ्यांचे लाडके माननीय नामदार संजयजी बनसोडे साहेबांचं स्वागत होणार आहे. मी कुलगुरू डॉक्टर पाटील सर आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे मुख्य अभियंता पांढरे साहेबांना विनंती करतो, आपण नामदार संजयजी बनसोडे साहेबांचं स्वागत करा.
यानंतर माननीय खासदार सुधाकर शृंगारे साहेबांचं स्वागत करण्यासाठी मी डॉक्टर नंदकिशोर गायकवाड सरांना विनंती करतो की त्यांनी शृंगारे साहेबांचं स्वागत करावं. यानंतर माननीय डॉक्टर नितीन पाटील सरांचं स्वागत करण्यासाठी मी महाविद्यालयाचे सहयोगी अधिष्ठाता माधव पाटील सरांना विनंती करतो की त्यांनी कुलगुरू महोदयांचं स्वागत करायचं आहे.
सगळं गोंधळ होणार बघा.
यानंतर यानंतर स्वागत करण्यासाठी मी डॉक्टर माधव पाटील सरांना विनंती करतो की त्यांनी नरवटे सरांचं स्वागत करावं. यानंतर डॉक्टर
बाहेर उभ्या असलेल्यांनी आतमध्ये बसून घ्यावं.
साहेबांचं स्वागत करण्यासाठी मी नंदकिशोर गायकवाड सरांना विनंती करतो की त्यांनी सटाळे साहेबांचं स्वागत करायचं.
त्याची व्यवस्था आहे.
त्यानंतर शिरीष उपाध्याय सरांचं स्वागत कर डॉक्टर नितीन कुरकुरे साहेबांचं स्वागत करण्यासाठी मी डॉक्टर गायकवाड सरांना विनंती करतो की त्यांनी स्टेजवर यायचं आहे. यानंतर संचालक विस्तार शिक्षण तथा अधिष्ठाता निम्न शिक्षण डॉक्टर भिकाने साहेबांचं स्वागत करण्यासाठी मी पाटील सरांना विनंती करतो की त्यांनी स्वागत करायचं आहे. यानंतर अधिष्ठाता दुग्ध तंत्रज्ञान विद्याशाखा डॉक्टर प्रशांत वासनिक सरांचं स्वागत करण्यासाठी मी डॉक्टर बालाजी खरटमोल सरां केंद्रे साहेबाचं स्वागत करण्यासाठी मी डॉक्टर माधव पाटील सरांना विनंती करतो की त्यांनी केंद्रे साहेबांचं स्वागत करायचं आहे. त्यानंतर माजी आमदार माननीय सुधाकर भालेराव साहेब यांचं स्वागत करण्यासाठी मी डॉक्टर गायकवाड सरांना विनंती करतो की त्यांनी भालेराव साहेबांचं स्वागत करायचं आहे. यानंतर माजी नगर अध्यक्ष राजेश्वररावजी निटोरे साहेबांचं स्वागत करण्यासाठी मी डॉक्टर माधव पाटील सरांना विनंती करतो की त्यांनी विद्यापीठाचे अधिष्ठाता मत्स्य विज्ञान विद्याशाखा डॉक्टर सचिन बोंडे सरांचं स्वागत करण्यासाठी मी गायकवाड सरांना विनंती करतो. विद्यापीठ अभियंता, त्यानंतर अधिष्ठाता मत्स्य विज्ञान डॉक्टर सचिन बोंडे सरांचं स्वागत खरटमल सर करतील. यानंतर प्रतिभा वानखेडे मॅडमचं स्वागत करण्यासाठी मी पाटील सरांना विनंती करतो. श्री बसवराजजी पांढरे साहेब, मुख्य अभियंता सार्वजनिक बांधकाम यांचं स्वागत डॉक्टर माधव पाटील साहेब करतील. यानंतर माननीय गणेशजी हाके साहेबांचं स्वागत करण्यासाठी मी डॉक्टर माधव पाटील सरांना विनंती करतो की त्यांनी हाके साहेबांचं स्वागत करायचं आहे.
यानंतर बसवराजजी कवळखेडकर साहेबांचं स्वागत करण्यासाठी मी खरटमल सरांना विनंती करतो की त्यांनी शिंदे साहेबांचं स्वागत करायचं आहे. यानंतर श्री विशाल पाटील साहेब.
इकडे समोर कृपया, माननीय नामदार साहेब सांगतायत, आपण जागेवर बसून घ्यावं.
विशाल पाटील साहेबांचं स्वागत करायचं आहे.
शफीभाई, सगळ्यांना तिकडे घ्या.
ओमकार कन्स्ट्रक्शन कंपनी पुणे, माननीय नामदार श्री रविंद्र चव्हाण साहेब, सार्वजनिक बांधकाम मंत्री.
बापूरावजी राठोड साहेबांचं स्वागत करण्यासाठी मी डॉक्टर माधव पाटील सरांना विनंती करतो की त्यांनी राठोड साहेबांचं स्वागत करायचं आहे.
ओमकार कन्स्ट्रक्शन.
यानंतर करण्यासाठी मी पाटील सरांना विनंती करतो.
ओमकार कन्स्ट्रक्शन कंपनी पुणे, राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री माननीय नामदार श्री रविंद्र चव्हाण साहेब यांचं शाल पुष्पहाराने या ठिकाणी स्वागत करत आहेत.
व्यासपीठावर उपस्थित सर्व भंडेजी, चंदनजी पाटील, भरतजी चांबले, मुन्ना पाटीलजी, मनोहरजी भंडे, राहुलजी केंद्रे, राहुलजी समोर या. सर्व मान्यवरांचं या ठिकाणी मी शब्द सुमनांनी स्वागत करतो आणि मिनिटामध्ये ठीक आहे.
यानंतर
जवळकोट तालुक्यातून आले, हार्दिक स्वागत करतो. सगळे सरपंच, उपसरपंच, गावातील चेअरमन, प्रतिष्ठित प्रकाशजी राठोड, संग्राम पाटील, मधुकर बिरादार, आमच्या आवटेजी, नाथराव बंडे, वसंत पाटील, बालाजी भोसले.
तथा महाराष्ट्राचे क्रीडा व युवक कल्याण मंत्री आमदार संजयजी बनसोडे साहेब, खास आपल्यासाठी उद्घाटक म्हणून उपस्थित असलेले आणि अद्ययावत रस्ते आणि इमारती, मग ते शासकीय विश्रामगृह असेल, तहसील कार्यालय असेल, SDM कार्यालय असेल. अहो, इतकंच नाही, इथली पोलीस वसाहत अशी होती की बेंदाळ एका वसाहती ते अशी दुर्धर अवस्था इथल्या पोलीस वसाहतीची होती. पण तांत्रिक बाबी सर्व पूर्ण करून पोलिसांना सुद्धा जे पोलीस प्रत्येक समाजाचा आपण देणं आहोत, प्रत्येक समाजाने आपल्याला आमदार केलेला आहे. आणि साहेब, मी इमाने इतबारे सांगतो, मंत्री असू.